भीमसैनिक यांच्यातर्फे नाशिकरोडला गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात निदर्शने. नाशिक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ भीमसैनिक यांच्या वतीने निदर्शने करण्यात आले. संसदेमध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा निषेध करत घोषणाबाजी करण्यात आली.
बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बोलो बोलो, अरे जोर से बोलो, अरे सीना हमारा फौलाद है. अरे
मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात जे केंद्रीय मंत्री आहे अमित शहा यांनी जी भाषा वापरली, आंबेडकर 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 नावाचं फॅशन असं त्यांनी वापरलं. आमचं सर्व नाशिक रोडच्या वतीने व नाशिक शहराच्या वतीने अमित शहाला एवढंच सांगणं आहे की आंबेडकर आमचं फॅशन आहे, आंबेडकर आमचं राशन आहे आणि आंबेडकर आमचंच भाषण आहे. हे अमित शहाने लक्षात घ्यावं आणि त्यांनी लवकरात लवकर जाहीरपणे अशी आंबेडकरी समाजाच्या ज्या भावना दुखलेल्या आहे त्याबद्दल त्यांनी माफी मागावी. आणि सरकारला एवढीच विनंती आहे की अमित शहा यांनी जर लवकरात लवकर माफी मागितली नाही तर हे आंदोलन तीव्र प्रकारे बिघडेल आणि संपूर्ण महाराष्ट्राची नव्हे तर भारताची पूर्ण अर्थव्यवस्था बिघडून जाईल.
या प्रसंगी बिपिन मोहिते, राहुल ताजनपुरे, गोविंद काकडे, प्रशांत पगारे, बाळा सोनवणे, भीमा निकम, राजू पवार, दीपक गायकवाड, सोनू बागुल, शिवा गाडे, संजय भालेराव, बाळा मोरे, आनंद पाटील, सिद्धार्थ भालेराव, योगेश बांगर, राहुल आकाश जाधव यांच्यासह आदी उपस्थित होते. AMP news, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.